चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मुख्याध्यापकाकडून मुलाशी अनैसर्गिक कृत्य, आरोपीस अटक. शिष्यवृत्ती परीक्षा आणि केंद्रीय शाळा प्रवेश परीक्षाची तयारी करून घेणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बीड, तालुका करवीर येथील UV निवासी अकॅडमीच्या मुख्याध्यापकाने अल्पवयीन मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केले. हा धक्कादायक प्रकार 8 डिसेंबरला घडला असून पीडित मुलाच्या पालकांनी शनिवार दिनांक 15 रात्री करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी मुख्याध्यापक प्रदीप कृष्णात नलवडे, वय 33, मूळ राहणार धामोड, तालुका राधानगरी, सध्या राहणार कसबा बीड याला अटक केली. करवीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कसबा बीड येथील बीडशेड फाटा येथे UV academy आहे. या अकॅडमीत 94 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यातील 23 मुलगे आणि 6 मुली निवासी आहेत. 8 डिसेंबरला रात्री 11:30च्या सुमारास अकॅडमीतील मुख्याध्यापक प्रदीप नलवडे हा दुसऱ्या मजल्यावरील अभ्यासिकेत मुलांसोबत झोपला होता. त्यावेळी त्याने एका अल्पवयीन मुलाला त्याच्याकडे बोलावून घेऊन अनैसर्गिक कृत्य केले. घाबरलेल्या मुलाने हा प्रकार आठवड्याने घरात सांगितला. त्यानंतर वडिलांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. बाललैंगिक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने मुख्याध्यापकास अटक केली. न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला बुधवारपर्यंत दिनांक 18 पोलीस कोठडी मिळाली. उपनिरीक्षक नाथा गळवे अधिक तपास करीत आहेत. कसून चौकशी. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी मुख्याध्यापक नलवडे यांची कसून चौकशी केली. तोच अकॅडमीचा प्रमुख आहे. त्याने आणखी काही विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण केले आहे काय, याचाही शोध सुरू आहे. मुलांना विश्वासात घेऊन माहिती काढली जात असल्याचे निरीक्षक शिंदे यांनी सांगितले. या अकॅडमीत 2 महिला शिक्षिका आणि 3 शिक्षक काम करतात. यातील 2 शिक्षक निवासी असतात.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.